चपाती भाकरी बनवायचा कंटाळा आलाय, चला तर मग पटकन 10 मिनिटाच्या आत होणारी ही रेसिपी पाहूयात. एक वाटी गव्हाच्या पिठापासून पोटभरीचा नाश्ता म्हणा किंवा जेवणासाठी सुद्धा तुम्ही हे बनवू शकता आणि सोबतच मस्त अशी मजेदार चटणी बनवलेली आहे. अगदी हॉटेलमध्ये भेटते ना तशीच चव आणि घरच्याच साहित्यापासून पटकन होते, फारसा वेळ लागत नाही. चला तर लगेचच याची रेसिपी पाहूयात, पण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एखाद्या दिवशी होतं असं कधी कधी चपाती भाकरी बनवायचा अगदी कंटाळा येऊन जातो आणि वाटतं पटकन असं काहीतरी हलकं फुलकं बनवावं. तर एक वाटी इथे गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे. पिठाचं प्रमाण तुम्हाला कितपत बनवायचे त्यानुसार घ्या. त्यामध्ये साधारण 3 ते 4 पटीने जास्त आपल्याला पाणी लागणार आहे, पण अगोदर थोडं थोडंसं पाणी घालून हे मिक्स करून घ्यायचे. आणि फक्त गव्हाच्या पिठाचा वापर मी यामध्ये केलेला आहे, बाकीचं कोणतंही पीठ न वापरता खूप छान अशी रेसिपी होते. तर अजून थोडंसं पाणी घालून हे मिक्स करून घेते. मिक्स करताना अगदी व्यवस्थित मिक्स करायचं, याच्या गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीत आणि जरी गुठळ्या झाल्या तरी व्यवस्थित गुठळ्या फोडून हे छान असं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. सगळ्या गुठळ्यासुद्धा याच्या चांगल्या विरघळून घेतलेत. आता हे जास्त पातळ किंवा जास्त घट्ट पण नाही ठेवायचे, अशा पद्धतीनं केलेलं आहे. अजून जर लागलं तर थोडंसं पाणी नंतर घालणार आहे. इथे अर्धी वाटी मी जरा घट्टसर असं ताक घेतलं आहे आणि हे पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तरच घाला, पण थोडासा आंबूसपणा येण्यासाठी इथे ताकाचा वापर मी केलेला आहे. ताक नसेल तर 2 चमचे दही घाला किंवा थोडासा लिंबू रस घातला तरीही छान होईल. आता हे थोड्या वेळासाठी झाकून ठेवायचे आणि पुढची प्रोसेस करायची. तर इथे कच्चा कढीपत्ता थोडासा घेतलेला आहे आणि 4-5 कांदे घेतलेले आहेत. छोटे छोटे कांदे असल्यामुळे एक 5-6 कांदे घेतलेत मी. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये कढीपत्त्याची पानं घेतली. त्यानंतर कांदा आपणाला चिरून घ्यायचा आहे, कसाही चिरा, मोठा चिरा, बारीक चिरा. तर एकदम छान अशी टेस्टी चटणी बनवायची आहे. अगदी हॉटेलमध्ये जशी भेटते ना तशीच चव लागते. चटणी बनवण्याचे बरेच सारे प्रकार आहेत, पण आजची चटणी ना खरंच खूप वेगळ्या प्रकारची आहे. माझ्या चॅनलवरती अशा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या चटणीच्या रेसिपीज मी शेअर केलेल्या आहेत. तर असा मोठ्या मोठ्या आकारात कांदा चिरून घ्यायचा आहे. तर मी अपलोड केलेल्या सगळ्या चटणीच्या प्रकारामधली कोणता प्रकार तुम्हाला चटणीचा आवडला ते सुद्धा कमेंटद्वारे नक्की कळवा मला. तुमच्या छान छान कमेंट वाचायलासुद्धा खरंच खूप भारी वाटतं. तर सगळा कांदा चिरून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. तुम्ही म्हणाल की न भाजताच कांदा घेतलेला आहे, तर पुढे जसे जसे रेसिपी पाहाल तसं तुमच्या लक्षात येईल सगळं. तर इथे सुक्या मिरच्या मी एक 4-5 घेतलेल्या आहेत. मिरचीचं प्रमाणसुद्धा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर पिकलेल्या लाल मिरच्यासुद्धा घेतलेल्या आहेत. मस्त अशी झणझणीत चटणी बनवायची. तर 1 चमचा जिरे घातलेले आहेत. जिरे घातल्यानंतर इथे पहा चिंच भिजत ठेवली होती, साधारण लिंबा एवढी चिंच मी भिजत घातली होती. भिजलेली चिंचसुद्धा यामध्ये घालायची.
त्यानंतर एक 5-7 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर हे चांगलं बारीक करून घ्यायचं आहे आणि पाणी न घालता हे असंच वाटून घ्यायचं आहे. एकदम मस्त बारीक असं कांद्याचं वाटण तयार झाल्यानंतर टोमॅटोचं वाटण करायचं आहे. त्यासाठी 3 टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो चिरून त्याची बारीक अशी पेस्ट बनवायची. तर दोन्ही पण वाटण तयार झालेले आहेत. कढईमध्ये साधारण 1 चमचाभरच तेल घ्यायचे, जास्त तेलाचा वापर नाही करणार, आवश्यकता भासली तरच नंतर तेल घालायचं आहे. त्यामध्ये 1 चमचा भरून मोहरी घातली. मोहरी छान अशी तडतडली की अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरेसुद्धा चांगले फुलले की कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्तासुद्धा तेलामध्ये चांगला तडतडून द्यायचा, म्हणजे याचा छान असा फ्लेवर उतरतो. याचा तडतडण्याचा आवाज कमी झाला की यामध्ये अगोदर कांद्याचं वाटण घालायचं. मैत्रिणींनो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर प्लीज एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हे वाटण आपण न भाजता तसंच बारीक केलं होतं, त्यामुळे याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आपण जेव्हा असं काही नवीन नवीन पदार्थ बनवतो ना, तेव्हा मुलंसुद्धा किती खुश होतात पहा. मुलांना नेहमी असं नवीन नवीन वेगळं चटपटीत काहीतरी खाण्याची इच्छा असते. तर हे चांगलं भाजून घेतल्यानंतर काय करायचं आहे, असं हे साईडला मिश्रण पसरून घ्यायचं आहे आणि मध्यभागी थोडंसं तेल घालते मी, अगदी एक चमचाभर. आणि त्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे. उकळामध्ये बारीक करून घेतलं होतं आलं लसूण. थोडंसं परतल्यानंतर टोमॅटो जे बारीक केलेलं आहे ते यामध्ये घालायचं आहे. आणि माफ करा, इथे टोमॅटोची पेस्ट यामध्ये घालतानाचा जो व्हिडिओ आहे तो माझ्याकडून डिलीट झाला आहे, त्यामुळे इथे तुम्हाला दिसत नाही आहे. तर एक वाटी भरून इथे टोमॅटोचं बारीक केलेली पेस्ट होती ती यामध्ये घालून छान असं मिक्स करून घेते. तर हे सुद्धा चांगलं एक 2-3 मिनिट परतून घ्यायचं आहे, कारण टोमॅटोसुद्धा आपण कच्चंच बारीक केलं होतं, तर याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि खरंच एवढा छान असा खमंग स्वाद याचा यायला लागला आहे. चांगलं परतून झालं की यामध्ये पाणी घालायचं आहे थोडंसं. आणि पाणी बघा, साधारण मी 1 ग्लासभर घालणार आहे. अगोदर अर्धा ग्लासच पाणी यामध्ये घालून मिक्स करून घेतले. जास्त पातळ किंवा जास्त घट्ट अशी चटणी नाही बनवायची. तर हे जरासं घट्ट वाटतंय आणि याला शिजण्यासाठी थोडंसं पाणी लागेल, म्हणून अजून थोडंसं पाणी यामध्ये मी घालते. पाणी घातल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतरसुद्धा पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि यावरती झाकण ठेवून एक 2-3 मिनिट हे चांगलं शिजून द्यायचं आहे. चटणीसुद्धा अगदी 5 मिनिटाच्या आत बनवून तयार होते, ह्याला काही जास्त वेळ लागत नाही. आणि अशी खमंग चटपटीत पौष्टिक चटणी तुम्ही नक्कीच बनवू शकता. तर याचं झाकण काढलेलं आहे आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचे आणि बघा जरासा घट्टपणा आलेला आहे याला. आता गॅस मी बंद करते.
चटणी होईपर्यंत हे गव्हाचं पीठ भिजवलेलं पण चांगलं भिजलं आहे, कारण 5 मिनटं पुरेसे होतात याला भिजायला. तर इथे 2 सिमला मिरची मी एकदम बारीक कट करून घेतले, 2 कांदे आणि 2 टोमॅटो हे सुद्धा एकदम बारीक कट करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून भाज्या ॲड करू शकता, गाजर, कोबी, बीट. मुलांना हल्ली बघा भाज्या खायला अजिबात आवडत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने जर आपण एखादा पदार्थ बनवला आणि त्यामध्ये भरपूर अशा भाज्या घातल्या तर मुले खरंच खूप आवडीने खातात. तर इथे प्लेट भरून कोथिंबीर घेतली, कोथिंबीर आता स्वस्त झाले त्यामुळे जास्त घालायची. आणि 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, मिरचीचं प्रमाणसुद्धा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. कोथिंबीर चिरून यामध्ये घातली. त्यानंतर मिरचीचे एकदम बारीक बारीक तुकडे केले होते ते सुद्धा घालायचे. खूप म्हणजे खूपच पौष्टिक रेसिपी तयार होते पहा, आणि खरंच तुम्हालाच काय घरात सर्वांना आवडेल. तर इथे चवीनुसार मीठ घालत आहे आता मी, आणि अजून एक घटक घालायचा आहे म्हणजे थोडासा खाण्याचा सोडा, ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तरच घाला, पण ह्याला जाळी खूप छान सुटते. जेव्हा आपण याचे छान असे डोसे बनवू तेव्हा जाळीदार होतात, त्यामुळे थोडासा सोडा अगदी थोडा घातलेला आहे. अजून थोडंसं घट्ट वाटते म्हणून थोडंसं पाणी घातलं, एक अर्धा कप, आणि चांगलं हे मिक्स करून घ्यायचे. यामध्ये जे मीठ आणि सोडा घातलेला आहे तो पूर्ण सगळीकडे व्यवस्थित विरघळला पाहिजे. तर इथे डोशाचा तवा मी गरम करायला ठेवला. तवा गरम झाला की याला तेल पसरून घेतलेलं आहे तव्यावरती थोडंसं. मिश्रण तव्यावरती घालण्या अगोदर पुन्हा एकदा चांगलं हे पळीने असं ढवळून घ्यायचं आहे आणि मग नंतर मस्त असे कुरकुरीत डोसे बनवायचेत आपणाला. त्यासाठी बघा कसंही पीठ तुम्ही पसरा, असं गोलच आलं पाहिजे, असंच झालं पाहिजे असं काही नाही आहे. पटपट तव्यामध्ये पीठ असं सोडायचं, कारण हे पातळ झालेलं असल्यामुळे आणि पातळच बनवायचे म्हणजे व्यवस्थित जाळीदार असा डोसा तयार होतो आणि खायला पण एकदम कुरकुरीत असा होतो, मस्त लागतो. तर अशा पद्धतीने पहा. पूर्ण तव्यावरती हे पीठ पसरवून घेतलेलं आहे आणि अगदी 2 मिनिटातच भाजून तयार होतो. डोसा जरासा भाजला की वरून थोडंसं तेल पसरून घ्यायचं आहे, म्हणजे जेव्हा आपण पलटी करू तेव्हा तो खालच्या साईडने चिटकत नाही. आणि खूप कमी तेल लागतं याला, असं नाही की बाबा गव्हाच्या पिठाचं आहे त्यामुळे तेल जास्त लागेल वगैरे, असं काही नाही आहे. तर खालच्या साईडने सुद्धा बघा एकदम छान असा खरपूस कलर येईपर्यंत भाजून झाला आहे आणि अगदी सहज पलटी होतो. तुम्ही इथं पाहिलंच आहे की कुठेसुद्धा चिकटलेला नाही आहे. खालच्या बाजूने सुद्धा एकदम छान असा खरपूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
एकदम मस्त जाळीदार मऊ लुसलुशीत असा पोटभरीचा नाश्ता म्हणा, नाहीतर जेवणासाठी सुद्धा असं तुम्ही बनवू शकता. तर डोसा आपला तयार आहे. सोबतच खूप छान टेस्टी पौष्टिक अशी चटणीसुद्धा बनवली आहे.
तर मैत्रिणींनो, रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप मोलाचा असतो. अशाच प्रकारच्या नवीन वेगवेगळ्या बनवायला अगदी सोप्या असणाऱ्या रेसिपीज मी तुमच्याबरोबर शेअर करत जाईन. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.